Nagpur पोलिसांनी विकसित केलेले अत्याधुनिक गरुड दृष्टी हे सोशल मीडिया मॉनिटरिंग ॲप आज मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत सादर करण्यात आले. पोलीस भवनात झालेल्या या कार्यक्रमात दोन हजार पंचवीस मधील विविध सायबर फसवणुकीच्या प्रकरणामध्ये सात हजार चारशे पाच पीडितांना तब्बल दहा कोटीची परतफेड करण्यात आली. याशिवाय बारा पॉईंट पाच कोटीची रक्कम N C C R P पोर्टलद्वारे गोठवून ठेवलेली असून तीही लवकरच पीडितांना परत मिळणार आहे. मुख्यमंत्री यांनी निवडक पीडितांना प्रत्यक्ष धनादेश देऊन परतफेड केली. त्यात रोहित अग्रवाल यांना सर्वाधिक त्र्याहत्तर लाख रुपये तर इतरांना दहा लाखापासून ते पस्तीस लाखापर्यंत रक्कम मिळाली. गरुड दृष्टीचे वैशिष्ट्य असे आहे, आतापर्यंत तीस हजार सोशल मीडिया पोस्टची तपासणी झाली. सहाशे पन्नास आक्षेपार्ह पोस्ट हटवल्या. अफवा, द्वेषपूर्ण मजकूर व वादग्रस्त पोस्टवर तात्काळ कारवाई करण्यात आली. सायबर हॅक दोन हजार पंचवीस मधून जन्मलेली अत्यल्प खर्चातील स्थानिक नवकल्पना निर्माण करण्यात आली. थ्रेट विश्लेषण, संशयास्पद खाते शोधून आणि गुन्हे प्रतिबंधासाठी बहुउपयोगी साधन मानल्या जाते. Nagpur पोलिसांच्या या उपक्रमामुळे सायबर गुन्ह्यांना आळा बसून सामाजिक एकी आणि कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत होण्यास मदत होत असल्याचे मुख्यमंत्री यांनी आपल्या भाषणात सांगितले.